नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या सोनेघाट ग्रामपंचायतीच्या सीमावर्ती तलावात बेकायदेशीरपणे उत्खनन सुरू असल्याचा पर्दाफाश गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनलनं अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केलाय. आमच्या वृत्तानंतर प्रशासनात एकच खळबळ उडाली आणि रामटेक तहसीलदार रमेश कोळपे यांनी स्वतः या उत्खननाची कबुली दिली आहे. तहसीलदारांच्या म्हणण्यानुसार सोनेघाट गावातील सर्वे क्रमांक पंच्याण्णव मध्ये तब्बल दोनशे ब्रासपेक्षा अधिक माती बेकायदेशीररित्या उपसण्यात आली आहे. हा संपूर्ण प्रकार ग्रामपंचायतीच्या अनभिज्ञतेत किंवा दुर्लक्षामुळे घडल्याची शक्यता नाकारता येत नाही. हे खनिज उत्खनन अत्यंत नियोजित पद्धतीनं करण्यात आले असून त्यात स्थानिक काही प्रभावशाली लोकांचाही सहभाग असू शकतो, अशी जोरदार चर्चा आहे. हे प्रकरण उघडकीस येण्यामागं महत्वाची भूमिका बजावली ती आमच्या गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज चॅनलची. या गंभीर बाबींवर प्रकाश टाकता सोनेघाट येथील पटवारी प्रतीक बागडे यांनी अधिकृत अहवाल तयार करून रामटेक तहसीलदारांना सादर केलाय. विशेष म्हणजे ही माती गुरुदेव अॅग्रो कंपनी सोनेघाट येथे टाकण्यात आली अशी माहितीही पुढे आली आहे. रामटेक आणि पारशिवनी तहसील परिसरामध्ये सध्या बेकायदेशीर गौण खनिज उत्खननाचं प्रमाण धोक्याच्या पातळीवर पोहोचलंय. पोलीस प्रशासन, महसूल यंत्रणा आणि स्थानिक गुन्हे शाखा हे सर्व मिळून रोजच कारवाई करत असले तरी भूमिगत सिंडिकेटच्या माजोरीपणाला रोख बसताना दिसत नाही. मात्र या वृत्तानंतर प्रशासनानं काही ठोस पावले उचलायला सुरुवात केली आहे आणि तहसीलदार रमेश कोळपे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई चौकशी सुरू आहे. हे प्रश्न केवळ पर्यावरणाचा नाही तर प्रशासनाच्या नाकर्तेपणाचा आणि भूमाफियांच्या मुजोरपणाचा आहे. आता बघावं लागेल दोषींवर कधी आणि कितपत कठोर कारवाई केली जाते ते. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
सोनेघाट ग्रामपंचायतच्या अंतर्गत असलेल्या तलावामध्ये अवैध माती व मुरुमाचं उत्खनन होत असल्याची तक्रार या कार्यालयास प्राप्त झाल्यानंतर त्या गावचे तलाठी आहेत, त्यांनी स्पॉट इन्स्पेक्शन केलेलं आहे. तिथले ग्रामपंचायत सदस्य जे आहेत देवा मेहरकुळे यांनी त्या ठिकाणी उत्खनन सुरू केलेलं होतं. त्यावरचा पंचनामा या कार्यालयास प्राप्त झाला असून देवा मुर मेहरकुळे यांना नोटीस काढण्यात आलेली आहे आणि त्यांचं लेखी म्हणणं घेऊन त्यांच्यावरती महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम अठ्ठेचाळीस सात आठ अंतर्गत नियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येईल. अहवाल याच्यामध्ये दोनशे ब्रास उत्खनन झाल्याचं त्यांनी दिलेलं आहे तलाठी अहवाल, परंतु याची मोजमाप करून जरी जास्तीचं उत्खनन असेल तर तेवढ्या ह्याच्यावरती त्यांना दंडात्मक कारवाई करण्यात येईल.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.